संपूर्ण भारतात लोकसभेचे निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून अनेक नेते लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला लागले आहेत. अनेक नेत्यांची या निवडणुकीत आपली प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी नेत्यांची दमछाक झाली. नंदुरबार मतदारसंघ हा नंबर 1चा मतदारसंघ मानला जातो. लोकसभा निवडणुकीसाठी नंदुरबार येथून अनेक इच्छुक उमेदवारांचे नाव पुढे येत आहे. भाजपाने नुकतीच लोकसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारांची यादी जाहीर केली असून डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला होता. दुसरीकडे काँग्रेस पक्षासह इतर पक्षांचे उमेदवारांची यादी आलेली नाही, परंतु अनेक इच्छुक उमेदवारांचे नाव समोर येत आहे. तर अपक्ष उमेदवारात बिरसा फायटरचे संस्थापक अध्यक्ष सुशील कुमार पावरा उमेदवारी करणार असल्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून नंदुरबारची ओळख देशात आहे. मागील निवडणुकीचा इतिहास पाहता 1952 ते 2009पर्यंत काँग्रेसने ह्या मतदारसंघात आपला झेंडा फडकवला होता. त्याला खिंडार पाडण्याचे काम भाजपाने 2014च्या निवडणुकीत केले. पहिल्यांदाच डॉक्टर हिना गावित विजयी झाल्या, तर 2019च्या निवडणुकीत देखील सलग दुसऱ्यांदा डॉक्टर हिना गावित विजयी झाल्या. यावर्षी डॉक्टर हिना गावितांची उमेदवारीसाठी तिसऱ्यांदा वर्णी लागली आहे.
मागच्या काळामध्ये या 10 वर्षात मी वेगवेगळे विकासाची कामं अगदी शेवटच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत, शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे यशस्वीपणे केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच पुन्हा एकदा या मतदारसंघाची संधी, निवडणूक लढवायची संधी मला पक्षाकडून मिळालेली आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या पक्षाच्या नेत्यांनाही विश्वास देते की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अजून जोमाने काम करायचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
नंदुरबारमधून दिनांक 13 मार्चला भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून आदिवासी न्याय संमेलन नंदुरबार येथे संपन्न झाले. या जिल्ह्याभरातून लाखोंच्या संख्येने जनता सहभागी झाली असून या निवडणुकीत वातावरण बदलेल अशी प्रतिक्रिया के.सी. पाडवी यांनी दिली आहे.
नंदुरबारची लोकसभा जिंकण्यासाठी आम्ही देशात म्हणजे राज्यात आपल्या या लोकसभा मतदारसंघातील आम्ही सगळे जे आहोत, आजी माजी मंत्री असतील, आमदार असतील आणि जिल्हा परिषदपासून ते पंचायत समितीपर्यंत आणि ग्रामपंचायतपर्यंत आणि सगळ्यांनी बूथ कमिट्यापासून सगळी सगळी तयारी केलेली आणि निश्चितपणे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सगळे या भागातले कार्यकर्ते मजबूत कामाला लागलेले आणि आमची सगळी तयारी झाल्यानंतर या लोकसभेला आम्ही सामोरे जाऊ. आमचा उमेदवार कोणी जरी असला तरी नंदुरबारची सीट आम्ही जिंकू याची मला खात्री.
आता जनसामान्यांना उत्सुकता लागली आहे ती डॉक्टर हिना गावित यांच्यासमोर काँग्रेस कोणता उमेदवार रिंगणात आणतात आणि जनतेचा कल कुणाकडे जातो. नमस्कार, मी अर्जुन पावरा, Aadiwasi JanJagruti टीम, धडगाव.
से राजनीति बनेगी और होली माता की जो पूजा की गई है, पूरे देश को अपने तरफ से बहुत अच्छे तरीके पर, बहुत अच्छे इस पे लेकर जाने वाली है। देश आगे बढ़ेगा, डेमोक्रेसी बढ़ेगी, संविधान बचेगा, ये मुझे उम्मीद है।
नाही. मी आमच्या महिला भगिनींना शब्द दिलेला होता की तुमच्यासाठी ही योजना मी सुरू करूनच आणेल आणि मग मी वारंवार संसदेमध्ये कोरोना असताना सुद्धा संसदेमध्ये मी मागणी करत राहील आणि जसं कोरोना कमी झाला, आपल्या सर्व महिला भगिनींसाठी परत एकदा ही उज्ज्वला योजना मी सुरू करून आणली.
ठरवायचं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, तुमचा गॅसचा प्रश्न सुटेल, हे सोडवण्याचं काम सातत्यानं हिनाताईंनी या ठिकाणी केलं आहे.